नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या अंतर्गत राष्ट्रीयकृत बँक खाते ESCROW या नावाने बँक खाते सुरू करण्यात आलेले आहे. याचा जी आर सहा जून दोन हजार पंचवीसला आलेला आहे. जी आर कशा पद्धतीने आलेला आहे, या जी आरमुळे शेतकऱ्यांना काय फायदा होऊ शक शकतो व पीक विमा कंपनी तसेच जे काही शासन असेल त्यांना यासाठी योजना राबवण्यासाठी कशा पद्धतीने फायदा होऊ शकतो याची पण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. असेच वेगवेगळे महत्त्वाचे शासन निर्णय पाहण्यासाठी तसेच वेगवेगळ्या शेतीविषयक योजना पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ नक्की मित्रांना व्हॉट्सअपवर शेअर करा. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपला विषय आजचा आहे की प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत ESCROW हे बँक खाते सुरू करण्यात आलेले आहे. आता महाराष्ट्र शासनाचा सहा जून दोन हजार पंचवीसचा जी आर आहे. तो जी आर कशा पद्धतीने या ठिकाणी सांगितलेले आहे त्या जी आरची प्रस्तावना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आता प्रधानमंत्री पीक विमा योजना केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार खरीप हंगाम दोन हजार सोळापासून राज्यात राबवण्यात येत आहे. संदर्भ क्रमांक सहा येथील शासन निर्णयान्वये सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या खरीप हंगामापासून राज्यात पीक कापणी प्रयोगावर आधारित सुधारित पीक विमा योजना राबवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. आता सदर शासन निर्णयानुसार योजनेची अंमलबजावणी सद्यस्थितीत राज्यात सुरू आहे. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या अंमलबजावणीसाठी अनुदान देयकाचे व्यवस्थापन सुलभ करण्यासाठी ESCROW हे बँक खाते सुरू करण्याची अट नमूद आहे. केंद्र शासनाने संदर्भ क्रमांक सात येथील पत्रान्वये योजनेच्या अंतर्गत देय विमा हप्ता जो काही एकशे दहा टक्क्याच्या वरील नुकसान भरपाई अदागाई अतिरिक्त विमा हप्ता व परतावा निधी जमा करण्याबाबत किंवा ताळमेळ तसेच त्याचे व्यवस्थापन सुलभ होण्यासाठी उपरोक्त योजनेच्या अंतर्गत एकच ESCROW बँक खाते सुरू करण्यास परवानगी दिलेली आहे. आता त्यानुसार संचालक असतील, संचालक कृषी प्रक्रिया व नियोजन यांनी संदर्भ क्रमांक आठ येथील पत्रान्वये प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या अंमलबजावणीसाठी अनुदान देयकाचे व्यवस्थापन सुलभ करण्याच्या अनुषंगाने योजनेच्या अंतर्गत जे काही विमा कंपन्या हप असतील हप्ता अदा करणे तसेच एकशे दहा टक्क्यावरील जर नुकसान झालं तर त्या नुकसानीची भरपाई रक्कम वितरित करणे तसेच विमा कंपनी कंपन्याकडील अधिकचा विमा हप्ता असेल जे काय ऐंशी एकशे दहा कप अँड कॅप मॉडेलनुसार विम पीक विम्याची पद्धत राबवलेली आहे. त्या मॉडेलनुसार विमा कंपनीकडून राज्य शासनात जी काही परतावा रक्कम येणार आहे ती ESCROW बँक खात्यात जमा करणे तसेच सदरच्या जमा रकमेतून विमा कंपनीची सुरू व पुढील हंगामातील प्रलंबित विमा हप्ता नुकसान भरपाई रक्कम ESCROW खात्यामार्फत अदा करण्याकरिता राज्य आणि केंद्र सरकारच्या संयुक्त विद्यमाने ESCROW खाते कार्यान्वित करण्यासाठी आयुक्त यांच्या स्तरावर राष्ट्रीयकृत बँक खाते उघडण्यास मान्यता देण्याची विनंती केलेली होती. आता या शासन निर्णयामध्ये कशा पद्धतीनं निर्णय झालेला आहे या ठिकाणी बघणार आहोत. प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या अंमलबजावणीसाठी अनुदानाचे देयकाच्या अनु व्यवस्थापन सुलभ करण्याच्या अनुषंगाने योजनेच्या अंतर्गत विमा कंपनी असेल हप्ता अदा करणे, एकशे दहा टक्क्यावरील नुकसान भरपाईची रक्कम वितरित करणे, विमा कंपन्याकडील अधिकचा विमा हप्ता म्हणजे ऐंशी एकशे दहा मॉडेलनुसार विमा कंपनीकडून राज्य शासनात येणारी जी काय परतावा रक्कम ESCROW बँक खात्यात जमा करणे, तसंच सदरच्या जमा रकमेतून विमा कंपनीची सुरू व पुढील हंगामातील प्रलंबित विमा हप्ता नुकसान भरपाई रक्कम ESCROW खात्यामार्फत अदा करण्याकरिता राज्य आणि केंद्र सरकारच्या संयुक्त विद्यमाने ESCROW हे बँक खाते कार्यान्वित करण्यासाठी आयुक्त, कृषी आयुक्त असतील किंवा यांच्या सं स्तरावरील राष्ट्रीय बँकेत ESCROW बँक खाते सुरू करण्यासाठी ही अट शासनाच्या मान्य ही अट विचारात घेऊन मान्यता देण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये कोणते मुद्दे आहेत? त्याच्यामध्ये पहिला मुद्दा आहे तर केंद्र शासनाच्या निर्देशानुसार ज्या विशिष्ट प्रयोजनासाठी सदर खाते उघडण्याचे प्रस्तावित आहे त्या विशिष्ट प्रयोजनासाठीच याचा वापर करावा. दोन नंबरचा मुद्दा आहे, कोणत्याही परिस्थितीत अन्य प्रयोजनासाठी सदर खात्याचा वापर करण्यात येऊ नये. तीन नंबरचा मुद्दा आहे, सदर खात्याच्या संदर्भात रोखवही कॅशबुक अद्ययावत ठेवणे अनिवार्य राहील. चार नंबरचा मुद्दा आहे, सदर बँक खात्यातील शिल्लक रकमा समुचित शासन खाती भरणे भरणा करणे आवश्यक असल्यास लागू असलेल्या नियम विनिमय विनिमय विनियम यानुसार त्याप्रमाणे कार्यवाही करणे अनिवार्य राहील. पाच नंबरचा मुद्दा आहे, सदर बँक खात्यातील व्यवहाराचे मासिक ताळमेळ करणे तसेच लेखापरीक्षण करणे हे अनिवार्य असेल. सहा नंबरचा मुद्दा आहे, सदर बँक खात्यात दीर्घकाळ निधी विनावापर पडून राहणार नाही या उद्देशाने किंवा या दृष्टीने दक्षता घेण्यात यावी. सात नंबरचा मुद्दा आहे, विवक्षित प्रयोजन संपुष्टात आल्यानंतर सदर बँक खाते तात्काळ बंद करणे हे आवश्यक राहील असं सात नंबरच्या मुद्द्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आठ नंबरचा मुद्दा आहे, सदर बँक खात्याच्या संदर्भात महाराष्ट्र कोषागार नियम एकोणीसशे अडुसष्ट क्रमांक तीन आठ तेरा पंधरा तसेच मुंबई वित्त नियम एकोणीसशे एकोणसाठमध्ये नियम सातनुसार तरतूद काटेकोरपणे पालन करणे असे वेगवेगळे नियम या ठिकाणी जी आरमध्ये सांगण्यात आलेले आहेत. हा जी आर पाहायचा असेल तर आपण यूट्यूब चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्या चॅनलवर यूट्यूबच्या म्हणजे त्या व्हॉट्सअपच्या चॅनलवर टाकलेला आहे. तुम्ही लिंकवर क्लिक करून त्या व्हॉट्सअपमध्ये ओपन झाल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही जी आर पाहू शकता व चॅनलला फॉलो केल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या योजनांची पण त्या ठिकाणी माहिती मिळेल. त्यामुळे चॅनलला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, चॅनलला तुम्ही फॉलो करून वेगवेगळ्या योजनांची पण माहिती अपडेट राहू शकता. असेच शासनाचे महत्त्वाचे जी आर पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ मित्रांना, नातेवाईकांना नक्की व्हॉट्सअपवर शेअर करा. धन्यवाद.